तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज सरकार महर्षी केसरी असं भव्य आणि दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान आणि तुमचं आमचं काळीज बकासुर हा देखील या मैदानात आला आहे. मित्रांनो, आज बकासुर आणि चिक्या हा जोड अतिशय उत्तम आणि उत्कृष्टरित्या सेमी चारमध्ये सेमी पास झाला आणि फायनलला पात्र झाला. मित्रांनो, ही गाडी फायनलला पात्र झाली, परंतु एका व्यक्तीचा तिरस्कार करू वाटतोय, कारण की राग आला की आम्ही लाईव्हला बघत असताना की एक जण निम्म्या फाटीपर्यंत आला आणि तिथून त्याला काय झालं, त्याच्या हातात दगड असल्यागत दिसत होता. तो दगड देखील आपल्याला लाईव्हमध्ये दिसत असेल. ह्याने त्या व्यक्तीनं त्याला बकासुरला, म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका कोहिनूर हिरा, तो म्हणजे बकासुर आहे. आणि मित्रांनो, बकासुरला मारणं म्हणजे कारण काय नक्की, त्याने हा दगड बकासुरला का मारला त्याचा आपल्याला जाब विचारला पाहिजे आणि नक्कीच या मैदानातील आयोजक नक्कीच त्याला जाब विचारतील. मित्रांनो, कारण नक्की माहिती नाही, पण असं मुक्या जनावरांना मारणं चुकीचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि चिक्या फायनलला पात्र झालेत. जरी त्याला लागलं नसेल, समजा बकासुरला दगड लागला नसेल, पण हा मारणं चुकीचं आहे. मित्रांनो, बकासुरलाच का त्यांनी मारलं, कारण काय असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान आणि तुमचा आमचं काहीच बकासुर फायनलला एक नंबर व्हावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.